त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये वीकेंड निमित्त मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पिंडीचे दर्शन घेताना भाविकांना फक्त काही क्षण मिळतात. नंतर तेथील सुरक्षा रक्षक त्यांना मुजोरीने ढकलून देतात. अशा ढकलण्यावरून आक्षेप घेणाऱ्या नाशिकच्या एका वकिलाला सुरक्षा रक्षकांनी बेदम मारहाण केली. तसेच त्याच्या वयोवृद्ध आईला ढकलून दिल्याने पायऱ्यांवरून खाली कोसळत त्या जखमी झाल्या आहेत. त्यानंतर त्र्यंबक पोलीस ठाण्यामध्ये तीन तास बसूनही पोलिसांनी तक्रार घेतली नाही. मंदिरातील सीसीटीव्ही फुटेज सुद्धा उपलब्ध करून दिले नाही. अखेर घटना घडल्यानंतर आमदारांनी दूरध्वनी केल्याने सात तासांनी केवळ एनसी दाखल करण्यात आली आहे.
की मावशी, मी माफी मागतो तुमची. वडिलांनाही सांगितलं, मलाही म्हणाले. म्हटलं, सर, मला तुम्ही गिल्टी फील होईल असं करू नका. मला फक्त एकच अपेक्षा आहे का मी असेल किंवा अन्य कोणी भाविक असेल, आम्ही इतक्या लांबून प्रवास करून येतो, तीन चार तास त्या लाईनीत उभं राहतो, आल्यानंतर आम्ही तर कुटुंबासोबत मार खायला आलेलो नाही. तुम्ही असेल किंवा मी असेल, एक सामान्य माणूस कोणीही असेल, तो मंदिरात जर त्याच्या आईवडिलांसहित मारला ठोकला जात असेल तर कुठल्या ऑथॉरिटीखाली त्याला मारलं जाऊ शकतं? पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा डायरेक्ट हात उचलू शकत नाही. मंदिराच्या सुरक्षा रक्षकांना अशी कोणती विशेष परवानगी देण्यात आलेली की ते मारू शकतात?
मंदिरातूनच सुरुवात झाली ना त्यांची लोटालाठीची. तिथं सांगितलं, अरे हात लावू नको, तरी तो म्हणतो चल लावला बघ. त्याने पुन्हा धक्का दिला, बाहेर चल म्हणे मग सांगतो म्हणे. आणि तिथून त्यांची सुरुवात झाली. बाहेर उमरा ओलांडून बाहेर आलो नाही तर ते चार पाच गा पाच गार्ड तिथं लगेच येऊन धक्काबुक्की करायला लागले. नाना आधीच्या अधिकाऱ्याला म्हणतात, अरे तू थांब थोडंसं, अरे मारू नको, नेमकं काय आहे ते तरी सांग. लगेचच त्यांनी सुरूच केलं आणि मला धडक दिल्यानंतर मी एकदम खालीच गेली, खाली सगळ्या पायऱ्या ओलांडून त्या जाळीवर, लोखंडाच्या जाळीवर आदळल्या गेल्या.
सदर प्रकरणात आम्ही चौकशी करणार असून याबाबत तथ्य आढळल्यास कारवाई करणार असे अतिरिक्त पोलीस उपाधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी सांगितले.
ते जे आपण जे प्रकरण म्हणताय त्याचं आम्ही सीसीटीव्ही फुटेज वगैरे तपासलेलं आहे. त्यामध्ये आपण जे म्हणताय तक्रारी, त्या स्वरूपाच्या तक्रारी बऱ्याच वेळा समोर आलेल्या आहेत. पण ज्यावेळी व्हेरिफिकेशन होतं त्यावेळी सत्यता त्यामध्ये काही घटनांमध्ये आढळून आली, काही घटनांमध्ये सत्यता आढळून आली नाही. तर अद्याप सुरक्षा रक्षकांवर आम्ही कारवाई केलेली नाही आहे, पण जर कोणी तक्रार दिली तर आम्ही त्यानुसार कारवाई करतो. वीस तारखेपासून जी निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा आहे त्या संबंधाने आज तिथे मीटिंग आहे, त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी साहेब तिथे गेलेले आहेत. आणि काल जे आपण प्रकरण म्हणतायत ज्यामध्ये विलंब लागला त्यामध्ये आम्ही सखोल चौकशी करून त्यामध्ये नेमकं काय झालंय त्याचे कारणमीमांसा काढून त्यामध्ये कारवाई करणार.
जिल्हाधिकारी नाशिक यांचा त्र्यंबकेश्वर मंदिरात पूर्वनियोजित नियोजन पाहणी दौरा असून काल झालेल्या घटनेशी काहीही संबंध नसल्याचे पुरुषोत्तम कडलग यांनी सांगितले.
लागत सुट्ट्या आल्याने भाविकांची अलोट गर्दी उसळली. त्या गर्दीमध्ये चौदा तास, चोवीस तासातले चौदा तास मंदिर आमचं उघडं असतं आणि त्या चौदा तासामध्ये तीन सेकंदाला एक भाविक याप्रमाणे जरी धरलं तरी पंधरा ते वीस हजार भाविकांपेक्षा जास्त भाविकांचं दर्शन होणं कठीण होतं. त्यामुळे आमचे महिला कर्मचारी, पुरुष कर्मचारी भाविकांना विनंतीपूर्वक बाजूला करत असतात, जेणेकरून मागे लाईनमध्ये उभे असलेल्या भाविकांचं दर्शन होईल. हे करत असताना आमच्या प्रशासनाची इच्छा असते जास्तीत जास्त भाविकांचं दर्शन व्हावं, परंतु काही लोक फुलं टाकण्याचा आग्रह धरतात, काही लोक जल चढवण्याचा आग्रह धरतात. ते करत असताना तरी सुद्धा आम्ही कर्मचाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत, तुम्ही सहकार्य करून या गोष्टी करत जा. परंतु काल घडलेल्या घटनेमध्ये चारधामचं तीर्थ चढवण्याची जी विनंती एका भाविकाने केली, त्यावेळी आतमध्ये पूजा चालू होती आणि तसं त्यांना सांगितलं सांगण्यात आलं, परंतु तरीही तो भाविक तिथून हलेना. त्यामुळे मंदिर मंदिरातले कर्मचारी आणि भाविक यामध्ये थोडीशी बाचाबाची झाली व त्यांना बाहेर काढत असताना त्या आजींना काहीतरी पाय अटकून त्या एका पायरीवर पडल्या आणि पुढील चौकशी आम्ही करत आहोत. त्यामध्ये जे काही निष्पन्न होईल त्यानुसार आम्ही सदर घटनेची गांभीर्याने दखल घेऊ.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वरचा आद्य ज्योतिर्लिंग यांचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून लाखो भाविक येत असतात. मात्र त्यांना मारहाणीचा प्रसाद मिळत असल्याने भाविकांनी मोठ्या प्रमाणात नाराजगी व्यक्त केली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.